नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपला सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ combine B 2021. आदिवासी शेतकऱ्यांच्या क्रांतीचा पहिला नायक कोण होता? पर्याय आहेत अ बाबा भांड, ब बिजनिया, क कजरसिंग, ड तंट्या भिल्ल. वरीलपैकी कोणते विधान विधाने बरोबर आहे? 1 फक्त अ आणि ब, 2 फक्त क आणि ड, 3 फक्त ब की 4 फक्त ड. तर या PYQचं उत्तर होणार 4 फक्त ड. पुढील PYQ ASO 2015. British व भिल्ल यांच्यातील कोणत्या युद्धात कॅप्टन हेनरी मारला गेला? पर्याय आहेत 1 अंबापानी, 2 नांदगाव, 3 नांदूर शिंगोटे, 4 पेठ सुरगाणा. तर या PYQचं उत्तर होणार 3 नांदूर शिंगोटे. पुढील PYQ ASO 2013. कोठे आदिवासी भिल्लांचा उठाव तीव्र स्वरूपाचा होता? पर्याय आहेत ए खानदेशात, बी नगर जिल्ह्यात, सी कोल्हापूर, डी सोलापूर. पर्यायी उत्तरे 1 ए आणि बी, 2 सी आणि डी, 3 डी फक्त, 4 ए फक्त. तर या PYQचं उत्तर होणार 4 ए फक्त. पुढील PYQ ASO 2013. सन 1839मध्ये पुणे येथे कोणी उठाव केला? पर्याय आहेत ए कोळ्यांनी, बी भिल्लांनी, सी वारल्यांनी, डी कथकऱ्यांनी. पर्यायी उत्तरे 1 ए फक्त, 2 बी आणि सी फक्त, 3 ए आणि बी फक्त, 4 डी फक्त. तर या PYQचं उत्तर होणार 1 ए फक्त, कोळ्यांनी. पुढील PYQ PSI 2013. कोळ्यांच्या संघर्षाबाबत कोणते विधान अयोग्य ठरेल? पर्याय आहेत 1 कोळींनी 3 टप्प्यात उठाव केला, 1824, 1839 व सुमारे 1845मध्ये. 2 कोळी साधे कोळी व डोंगरी कोळी तसेच सोन कोळी व महादेव कोळी इत्यादींमध्ये विभागले होते. 3 इंग्रज कोळींचे उठाव आटोक्यात आणू शकले नाहीत. 4 वरील एकही नाही. तर या PYQचं उत्तर होणार 4 वरील एकही नाही. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.